सर, तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणून पक्षाची एकंदरीत भूमिका थोडक्यात सांगा.
गेल्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश घेतला. काही राजकारण्यांच्या भूमिकेमुळे किंवा काही राजकीय वातावरणामध्ये आपण कुठल्या तरी एका प्रवाहामध्ये गेलं पाहिजे, राष्ट्रीय प्रवाहामध्ये गेलं पाहिजे, ही भावना घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला. एकंदरीतच देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या व आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या प्रवाहामध्ये आपण कुठेतरी सामील झालं पाहिजे. विकास कामाच्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला ते पोषक वातावरण ठरेल असा आमचा कयास आहे. आणि आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जी काही सामाजिक कार्य होतात किंवा सामाजिक कामं जी या राज्यामध्ये म्हणा किंवा या संपूर्ण देशामध्ये म्हणजे खरंच ते वाखाणण्याजोगे आहे. जर बघायला गेले तर सर्वसामान्याच्या घरादारापर्यंत, उंबऱ्यापर्यंत पोचण्यापर्यंतची त्यांची भूमिका, तळागाळापर्यंत घेऊन जाण्याची त्यांची भूमिका हे अत्यंत म्हणजे म्हणजे चांगली गोष्ट आहे ती. आपल्या समाजामध्ये अशा पक्षांची, अशा अनुयायांची, अशा कार्यकर्त्यांची अत्यंत गरज असते. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
मग पक्षामार्फत तुम्ही जनतेसाठी अशी काय काम करताय, म्हणजे त्यांच्यापर्यंत कसं पोहोचताय?
एकंदरीत जर सांगायला गेले तर माझ्या 2 पिढ्या ह्या मुरगुडच्या आणि ह्या कागल तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. माझे आजोबा असतील कैलासवासी विश्वनाथरावजी पाटील अण्णाजी, माझे वडील असतील प्रवीण दादा व मी, आता आमची पिढी, मी, माझा भाऊ, आम्ही सर्वजण सामाजिक कार्यात अग्रेसर आहोत. लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं, त्यांचे शासकीय काम काय असेल तर त्यांच्यासोबत राहून त्यांच्या सोडवणूक करणं ही आमची प्रामाणिक आमचा प्रयत्न असतोय. तसं बघायला गेलं तर आमचा राष्ट्रीय पक्ष म्हणजे पक्षाशी आमचा कुठेही कधी संबंध आला नाही, कारण की आम्ही आमच्या लेवलवरती सामाजिक कार्यामध्ये अग्रभागी होतो. माझ्या आजोबांचा सहकारामध्ये फार मोठं काम आहे. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत माझ्या वडिलांनी, प्रवीणदादांनी सुद्धा सहकारात चळवळीतच त्यांचं आयुष्य त्यांनी रमवून घेतलं. परंतु आमच्या जनरेशनमध्ये कुठेतरी लोकांना व कार्यकर्त्यांना कुठेतरी आपल्याला सत्तेत वाटा दिला पाहिजे किंवा त्यांना कुठेतरी चांगल्या ठिकाणी आपण बसवलं पाहिजे, ही कृतार्थ भावना घेऊन आम्ही राष्ट्रीय पक्षामध्ये प्रवेश घेतला. आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आम्हाला त्या बाबतीमध्ये निश्चित न्याय देईल असा विश्वास आम्हाला वाटतो.
याआधी तुमच्यामार्फत विकासाची कोणती कामं झाली?
आता बघायला गेले तर माझे आजोबा 35 वर्ष नगराध्यक्ष होते या मुरगुड नगरपालिकेचे. मुरगुड नगरपालिका म्हणजे मुरगुड शहर वसवण्यापासून आमच्या घराण्याचा मोलाचा वाटा आहे. तसं बघायला गेलं तर बाजारपेठ वसवणे म्हणा किंवा जनावरांचा बाजार मुख्य प्रवाहात आणणे, परत तुम्हाला सांगतो वरती सरपिराजीराव तलाव आहे, त्याचं पाणी सायपन पद्धतीनं मुरगुड शहराला फिल्टर हाऊसपर्यंत आणणे ही एक मोठं काम त्यांचं म्हणावं लागेल.
हं,
त्याच्यानंतर आपल्या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये माझ्या आजोबांचा सिंहाचा वाटा आहे.
हं,
असं चुकलं तर म्हणजे असं बोललं तर आपण चुकीचं होणार नाही.
हं, हं. मग अजून अशी मुरगुडमध्ये कोणती कामे राहिली आहेत जी तुम्ही या निवडणुकीनंतर पूर्ण कराल?
प्रथमतः म्हणजे माझे वडील ज्या वेळेला 2001 साली थेट नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये निवडून आले, त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये एक पायलट प्रोजेक्ट चालू केला होता.
हं, हं,
सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प चालू केला होता.
हं.
तो अतिशय म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो पायलट प्रोजेक्ट म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याचं नाव लौकिक झाला, तो अत्यंत पारदर्शीपणे सुरू झाला व तो यशस्वी झाला.
हं,
कालांतरानं त्याच्याकडे दुर्लक्ष होत गेलं आणि आता त्याची दुरावस्था आपण जर बघितली तर फार निंदनीय आहे.
हं,
कारण की कसं आहे, ज्या वेळेला आपल्या गावातून सांडपाणी एका ठिकाणी गोळा करायचा निर्णय होतो त्यावेळेला ते शुद्ध पाण्यामध्ये न मिसळता त्याच्यावरती प्रक्रिया करून आपण ते शेती उपयोगी करण्यासाठी आपण ते वापरू शकतो.
हं,
ही एक प्रामाणिक भावना त्यावेळच्या तत्कालीन बॉडीची असावी म्हणून तो प्रकल्प चालू केला जातो.
हं,
तो बंद पडलेला आहे. प्रथम जनतेनं जर आमच्यावरती विश्वास टाकला व आम्हाला जर सत्ता दिली तर प्रथमतः तो प्रकल्प पूर्णपणे कार्यान्वित करून तो यशस्वीपणे सुरू करायचा.
हं,
त्याच्यानंतर आता अंबाबाईचं देऊळ आपण बघितलं असेल. अंबाबाईचं देऊळ ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठं बघायला मिळणार असं एवढं देखणं मंदिर आपण उभा करण्यामध्ये यशस्वी झालो. त्याच्या बाबतीमध्ये काही त्याच्या विकसनशीलसाठी आपल्याला काही निर्णय घेता आले तर त्या बाबतीमध्ये आम्ही घेऊ. आपल्या गाव भागामध्ये जे तलाव आपण गाव तलाव बघतोय, आता आमच्या घरापासून इथंच म्हणजे आपल्या 4 पावलावरती आहे, त्याचं सुद्धा काम 2001च्या त्या सत्ता काळात आपण प्रवीणदादांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री आदरणीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या निधीतून आपण ते करू शकलो.
हं,
त्याची सुद्धा थोडीशी दुरावस्था झालेली आहे. ते सुशोभीकरण करणे व त्याला एक दर्जा प्राप्त करून देणे ही प्रामाणिक पहिली आमची भूमिका राहील.
हं.
परत त्याच्यानंतर अंबाबाई देवालयाच्या माध्यमातून जसं माझे मित्र वीरेंद्र मंडलिकांनी सांगितलं की एक साखळी दर्शनाचा आमचा एक प्रोग्राम तयार आहे, आम्ही तो डेटा कलेक्ट केलेला आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही पहिल्याच बैठकीमध्ये आपण निर्णय घेऊन ती सुद्धा योजना लवकरात लवकर आम्ही कार्यान्वित करू.
अजून एक मुरगुडमधला मोठा प्रश्न म्हणजे खाऊ गल्लीचा. मग त्याच्याबद्दल कोणता निर्णय घ्याल? म्हणजे त्याच्यावर जी डिपेंड असणारी कुटुंब होती, त्यांना आता रोजगारासाठी वणवण फिरावं लागतंय, त्यांचा खाण्याचा प्रश्न झाला, मग त्यांचा प्रश्न कसा सोडवणार?
आता खाऊ गल्ली बघायला गेला तर तुम्ही मुरगुड विद्यालयाची जी कंपाऊंडचा जो एरिया आहे व पोस्टाची जी जागा आहे त्याच्यामध्ये त्या अरुंद रस्त्यावरती त्यांचं ते ठिकाण होतं. म्हणजे मला कळत्यास म्हणजे मी जसं बघत आलोय तसं मला तिथं ती खाऊ गल्ली दिसत होती. परंतु मागच्या 5 वर्षामध्ये काही लोकप्रतिनिधींच्या आग्रहाखातर किंवा कुठल्या त्यांच्या दूरदृष्टी नसताना, त्याचं कुठलंही पूर्वनियोजन नसताना त्या खाऊगल्लीचा उठाव करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
हं,
त्यात ते यशस्वी सुद्धा झाले.
हं,
परंतु ते यशस्वी जरी झाले असले तरी त्या खाऊगल्लीतले ज्याचे ज्याचे तिथं व्यवसायाची जी जागा होती ते कुठेतरी रस्त्यावर आले, असं माझं प्रामाणिक मत आहे.
हं,
जर आपण विश्वास टाकला तो सत्ता आमच्याकडे दिली तर निश्चितपणानं त्यांच्या बाबतीमध्ये प्रथमतः निर्णय घेण्याची जबाबदारी ही एक इथला नागरिक म्हणून माझी राहील.
हं,
कारण की हे बघा, ज्यावेळी जीवनामध्ये आपण जगत असतो त्यावेळेला आर्थिक बाब ही फार महत्त्वाची आहे आयुष्यामध्ये. तुम्ही किती जरी म्हणत असला तरी आर्थिक बाब पुढं आल्याशिवाय दुसरी कुठलीही कामं होऊ शकत नाहीत असं आपण बघतोय. प्रथमतः आम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्याचा पूर्णपणे 100% प्रयत्न करू, एवढाच विश्वास देतो.
हं. तसंच मुरगुडमध्ये म्हणजे महाविद्यालय म्हणजे ज्युनियर कॉलेजेस असतील, हायस्कूल असतील, बाहेरून मुली येतात. मग त्यांच्या सेफ्टीसाठी काय करताय?
त्यांच्या सेफ्टी साठी आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये तो मुद्दा मांडलेला आहे की महिलांचं किंवा आपल्या माझ्या भगिनी इथं ह्या महाविद्यालयामध्ये शिकतात, प्राथमिक शाळेमध्ये येतात, त्यांचं रोज येणं जाणं STनं होतं किंवा त्या पायी येतात, सायकलवरती येतात.
हं,
परंतु आपल्या ह्या परिसरामध्ये आपण जर अलीकडे बघितलं तर थोडी असुरक्षितता वाढलेली आहे.
हं,
चोरीमारीचं प्रमाणही वाढलेलं आहे, तिथे चेन स्नॅचिंगचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. त्या बाबतीमध्ये एक कठोर निर्णय व्हावा, पोलीस प्रशासनाला त्याची मदत व्हावी म्हणून आम्ही CCTV कॅमेरे हे चौका चौकामध्ये आपण लावण्याचा संकल्प केलेला आहे.
हं.
तो निश्चितपणानं आम्ही यशस्वीपणे पार पाडू ह्यात ते मात्र शंका कोणीही बाळगू नये.
अजून एक म्हणजे शिक्षणासाठी. आता म्हणजे काही मुलांना किंवा मुलींना असेल, बाहेर जाण्याचा प्रश्न मोठा येतो. त्यांच्यासाठी अभ्यासिका असेल किंवा काही मुलं शिक्षणाच्या मार्गातून बाहेर पडून व्यसनाधीन होतात. मग त्यांना म्हणजे एका योग्य पाथ दाखवण्यासाठी काय प्रयत्न कराल?
आता आपण जर बघितलं तर आपल्या आपल्या जनरेशनची, म्हणजे माझ्या जनरेशनपासून आपली विचारसरणी कशी असते, माझी 10वी झाली किंवा माझी 12वी झाली की मी कुठेतरी शहराच्या ठिकाणी गेलं पाहिजे. शहराच्या ठिकाणी गेलं पाहिजे म्हणजे काय की आपल्या आयुष्यामध्ये थोडीशी बदल, एक नवनवीन शिकण्यासाठी आपण शहराच्या ठिकाणी जातो. मुरगुड हे असं म्हणजे असा परिसर आहे की तिला तिन्ही बाजूनी आपल्याला नदी वेढलेली दिसेल. एका बाजूला कागलकरांचं जमिनी आहेत. मुरगुडला वाढण्यासाठी कुठेही जागा उपलब्ध नाही. जर तशी जर संधी आपल्याला जर मिळाली तर निश्चितपणानं आता अभ्यासिका सुरू करणे किंवा कोचिंग क्लासेस आता तर आहेतच इथं प्रस्थापित, ते लोक इथं कोचिंग क्लासेस करतातच आहेत, परंतु त्यामध्ये नवनवीन कुठले उपक्रम राबवता येतील का, त्यासाठी आम्ही उपाययोजना करू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी स्वरदा चंद्रशेखर फडणीस. माझं गाव समृद्ध गाव, माझ्या गावचा इतिहास, माझ्या गावचा बदल मला सारं काही सर्वांना अभिमानानं सांगायचंय. गावगाड्याच्या परिवर्तनाची नांदी, विकासातून झालेला कायापालट सारं काही Live 24 तास न्यूजवर विकासाच्या वाटेवरचं गाव या मालिकेतून माझ्या गावचं बदलतं रूप पाहण्यासाठी मी सहभागी होतीये, तुम्हीही सहभागी व्हा. पाहायला विसरू नका विकासाच्या वाटेवरचं गाव Live 24 तास न्यूजवर. धन्यवाद.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज.